मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण सौर ऊर्जावर चालणाऱ्या फवारणी पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी सुविधांविषयी माहिती सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, ही योजना कृषी विभागाद्वारे महाडीबीटी पोर्टलद्वारे राबवली जाते आणि याचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीत उत्पादकता वाढवणे हा आहे. हा एक असा फवारणी पंप आहे जो विजेवर किंवा डिझेलवर न चालता थेट सूर्याच्या प्रकाशावर चालतो. मित्रांनो, या योजनेची सविस्तर माहिती, योजनेच्या अटी व शर्ती आणि अनुदान तसेच योजनेची कागदपत्रे यांची संपूर्ण माहिती सांगणारा व्हिडिओ मी आधीच माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. या व्हिडिओवर येण्याआधी तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. आता आपण स्टेप बाय स्टेप या योजनेची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पाहूया. सर्वात प्रथम आपल्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटर ब्राउझरमध्ये जाऊन महाडीबीटी सर्च करा. त्यानंतर या पोर्टलवर आपण बनवलेल्या युजर ID आणि पासवर्डने लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्याआधी आपण आपली पूर्ण प्रोफाईल भरलेली आहे का ती चेक करून घ्यावी. यामध्ये आपला पूर्ण पत्ता, नाव, मोबाईल नंबर या सर्व गोष्टी व्यवस्थित भरलेल्या पाहिजेत. पूर्ण प्रोफाईल 100% भरलेली असल्याची खात्री करा. त्यानंतर घटकासाठी अर्ज करा या नावावर क्लिक करा. त्यानंतर पुढे आपल्याला वेगवेगळे पर्याय दिसतील. या पर्यायांमध्ये आपल्याला कृषी यांत्रिकीकरण या नावावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हे निवडायचे आहे. त्यानंतर मनुष्यचलित अवजारे याची निवड करायची आहे. यानंतर उपप्रकारामध्ये पीक संरक्षण अवजारे, पीक संरक्षण अवजारे या पर्यायावर क्लिक करायचे आहे. मग मशीनचा प्रकार यामध्ये सौरचलित नॅपसॅक फवारणी यंत्र याची निवड करायची आहे. त्यानंतर एका लहान बॉक्समध्ये टिकमार्क करून योजनेच्या अटी मान्य करून पुढे जायचे आहे. त्यानंतर जतन करा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर नो बटनावर क्लिक करा. नो बटनावर क्लिक केल्यावर आपण मुख्य मेनूवर येतो. इथे आपल्याला उजव्या साईडला असलेल्या अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला पहा या बटनावरती क्लिक करायचे आहे. पहावर क्लिक केल्यावर आपण भरलेला अर्ज त्याची माहिती दिसेल. छोट्या बॉक्समध्ये क्लिक करून अर्ज सादर करायचे आहे. अशा प्रकारे आपला अर्ज सादर होईल. जर तुम्ही याआधी कुठल्याही अर्जासाठी पैसे भरलेले असतील तर तुम्हाला आता पैसे भरावे लागणार नाहीत. पण जर तुम्ही पहिल्यांदा हा अर्ज भरत असाल तर तुम्हाला इथे पैसे भरण्याची विंडो दिसेल. पैसे भरल्यावर तुमचा अर्ज पूर्ण होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही मोबाईलचा किंवा कॉम्प्युटरचा वापर करून घरबसल्या सौर ऊर्जा नॅपसॅक यंत्र म्हणजेच सौर ऊर्जा फवारणी यंत्रासाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, या योजनेची सविस्तर माहिती, योजनेच्या अटी व शर्ती आणि अनुदान तसेच योजनेची कागदपत्रे यांची संपूर्ण माहिती सांगणारा व्हिडिओ मी आधीच माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ पूर्ण पाहावा. मित्रांनो, सौरचलित फवारणी पंप योजना ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे.
या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही तुमच्या शेतीला आधुनिक बनवू शकता आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकता. मी तुम्हाला विनंती करते की ही माहिती तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा फायदा मिळेल. जर तुम्हाला योजनेबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.